नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मटार पनीर. तर त्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे. त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. तीन ते चार कांदे घ्यायचे मध्यम आकाराचे. कांदा लाल होतपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला हा आपण जर व्यवस्थित परतला तर कच्चेपणा राहत नाही, त्यामुळे भाजीला चव चांगली येते. आता त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकायचे आहेत आणि बारीक चिरलेले दोन मध्यम आकाराचे टोमॅटो. हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आपले मिश्रण तपकिरी रंगाचे लालसर असे झालेले आहे, म्हणजेच ते शिजलेले आहे. ग्रेव्हीला चव येण्यासाठी थोडीशी चिमूटभर साखर ही आपण यामध्ये ॲड करू शकतो. आता हे कांदा टोमॅटो भाजून घेतलेलं होतं ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि वाटायचे. आता पनीरचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये पनीर कट करून घ्यायचे आहे. काहींना मोठे आवडते तर काहींना लहान तुकडे आवडतात, त्यानुसार तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. पनीर शक्यतो फ्रेशच घ्यायचे, नाहीतर मग पनीर जर ताजे नसेल तर त्याला असा वास येतो वेगळ्या प्रकारचा एक. आता भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आणि पनीर थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे. त्यामुळे पनीरचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो. आता कढईमध्ये जिरे मोहरी टाकायची आहे आणि जो आपण वाटून घेतलेली पेस्ट होती कांदे आणि टोमॅटोची ती ॲड करायची आहे. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचा हा मसाला. आता यामध्ये आले लसूणची पेस्ट टाकायची आहे.
हळद, त्यानंतर लाल मसाला दोन चमचे टाकायचा आहे. तिखट ज्यानुसार पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही मसाले टाकू शकताय. लाल मिरची पावडर थोडीशी टाकायची जास्त, त्याने भाजीला कलर छान येतो. आता मटार पनीर मसाला टाकायचा आहे. त्यानंतर थोडीशी धनेपूड. सर्व मसाले परतून घ्यायचे व्यवस्थित. तुम्ही हा मसाला जेवढा जास्त परतशाल तेवढी भाजीला छान चव येणार आहे. आता यामध्ये ग्रीन पीस टाकायचे आहेत. तुम्ही ग्रीन पीस आधी वाफूनही घेऊ शकता किंवा तसे टाकले तरी ते लगेच शिजतात. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार पाणी टाकायचं आहे, किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार. आणि यामध्ये आता पनीरचे जे आपण फ्राय करून घेतलेले तुकडे होते ते ॲड करायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचे आणि भाजीला चार ते पाच मिनिट उकळी काढून घ्यायची छानपैकी. कोथिंबीर टाकायची आहे. तयार आहे आपली मटार पनीरची भाजी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.